बायको, अगं भूक लागली, खायला काहीतरी कर ना.
बोला ना. करते, पण आज मनस्वीच्या आवडीचं.
चालतंय की.
समोसे तयार करणार आहोत. एकदम खस्ता आणि खुसखुशीत होतात आणि यासाठी खूप साऱ्या टिप्स आहेत ज्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला ऐकायला मिळतील. तर अशाच छान छान अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसाठी पटकन Madhurasrecipe फूडीला सबस्क्राईब करा. हे आपलं दुसरं चॅनल आहे Madhurasrecipe foodie. आता सगळ्यात पहिली स्टेप समोसा बनवण्यासाठी ते म्हणजे बटाटे घ्यायचे. बटाटे इथे धुवून ठेवले होते मोजून मापून. तर आता इथे कुकरमध्ये बटाटा घेऊयात, पाणी घालायचं. बटाटे बुडतील इतपतच, खूप नका पाणी घालू. आणि आता झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून घेऊ शकता किंवा वाफेवर शिजवायचं असेल तर मोठ्या आचेवर 5 मिनिटं, जेव्हा शिट्टी वर उचलायला सुरुवात होते तेव्हा गॅस मंद आचेवर करायचा, 10 मिनिटं वाफवून घ्यायचं. अर्धा किलो वजनी बटाटे घेतलेत, अराउंड 7 ते 8 भरतात. सो आता हे बटाटे शिजण्यासाठी ठेवूयात. बटाटा शिजतोय तोवर आपलं आवरण तयार करूयात, समोशाचं आवरण. तर त्यासाठी अर्थातच मैदा, ओवा आणि मैद्याच्या ऐवजी अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ किंवा पूर्ण गव्हाचं पीठ जरी वापरलं तरी चालेल. आता 2 कप मैदा घ्यायचा, यामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा, थोडासा असा हाताने चुरून घातलं तरी चालेल. आता यामध्ये पाव कप थंड तेल घालायचं, कडकडीत गरम तेल नाही घालणार आहे मी. समोशाचं आवरण ना हलकं कुरकुरीत आणि त्याचबरोबर खस्ता पण लागतं, त्यामुळे ना आपण इथे गरम तेलाचा किंवा तुपाचा वापर नाही करत. तुम्हाला हवं असेल तर रूम टेम्परेचरवरचं तूप तुम्ही इथे वापरू शकता, पण मी इथे तेल घेते. सो 4 चमचे म्हणजे पाव कप तेल, थंड तेल रूम टेम्परेचरवरचं आणि चवीपुरतं मीठ. आता हे एकत्र मिसळून घ्यायचं. तेलाचं आहे ना छान असा मसाज द्यायचा या मैद्याला. हे बघा, हे असं छान क्रमली झालं पाहिजे. जितकं छान हे मिसळेल ना तितकं समोशाचं आवरण खूप सुंदर होतं. चला, हे छान मिसळून झालंय. हे बघा, मस्त असं याचा एक घट्ट गोळा व्हायला तयार झाले. आता यामध्ये रूम टेम्परेचरवरचंच पाणी घालायचं. अर्धा कप पाणी घालते मी आणि याचा घट्टसर असा गोळा तयार करायचा. अर्धा कप आणि वर एखाद चमचा लागला तर लागू शकतो, पण हे जे प्रमाण आहे हे अगदी अचूक आहे. 2 कप मैदा, पाव कप तेल, अर्धा कप पाणी.
चला, हे पीठ छानपैकी मळून झालेलं आहे आणि हे बघा एकदम आहे ना घट्टसर मळलेलं आहे, अजिबात कुठे सैल नाही आहे. असं हे कडक मळलं गेलं पाहिजे, म्हणजे समोशाचं आवरण किंवा कोटिंग छान खस्ता होतं. त्यावर झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊया. चला, कुकरच्याही शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. मध्यम आचेवर 3 वाफही गेली. आता बटाटा काढून घेऊया. परफेक्ट, छान शिजलाय बटाटा. आता सुरीच्या साहाय्याने एक एक उचलून प्लेटवर ठेवायचं. चला, आता बटाट्याचे साल काढून घेऊया. सुरीने बटाट्याची फोडी केल्या तरी चालतील, पण मी हलकंसं मॅशरने मॅश करून घेते. पावभाजी मॅश करतो ना तसं अगदी मॅश करायची गरज नाही आहे. हलकासा फक्त उकलून घ्यायचा आहे बटाटा, फोडी राहायलाच पाहिजे थोड्याशा. चला, बटाटा तयार आहे. आता त्याची भाजी म्हणजे समोशाचं सारण तयार करायचं आहे. त्यासाठी तवा गरम करायला ठेवला, त्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये सगळ्यात आधी घालणार आहे मी जिरं, अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं पाहिजे. जिरं छान फुललं की थोडीशी बडीशेप, अगदी पाव चमचा बडीशेप मिसळून घेऊयात. आता काही जण अख्खे धणे पण घालतात, म्हणजे हलकेसे फोडून, तुम्हाला ते आवडत असेल ते घातलं तरी चालेल. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. एक कांदा आहे, हा परतून घ्यायचा. कांदा परतून झालाय, हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे कांद्याला. आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद आणि मटार. हा फ्रोझन मटार आहे म्हणून आत्ता घालते, ताजा असेल तर कांद्यासोबत घातला तरी चालेल. मिसळून घ्यायचं. आता हे छान परतून झालं की यावर उकडलेला बटाटा घालूयात आणि यावर घालणार आहोत गरम मसाला. किचन किंग मसाला घेतला तरी चालेल. धनेपूड 1 चमचाभर, जिरेपूड अर्धा चमचा आणि लाल तिखट 2 मोठे चमचे. आता हे सगळं मिसळून घ्यायचं. यात चवीपुरतं मीठ घालायचं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मसाले मी कांदा परतताना त्यात का नाही घातले, तर काय होतं सांगते. मसाल्याचं जे कोटिंग आहे ते जर तेलात घातलं ना तर हवं तसं त्या भाजीला चढत नाही, म्हणून मग मसाले उकडलेल्या बटाट्यावर घालायचे आणि मग एकत्र ते शिजवून घ्यायचे.
हा समोशाचा मसाला जवळपास तयार आहे. आता यात आमचूर पावडर घालू शकता, पण आमचूर पावडर नसेल तर असा छान अर्धा लिंबाचा रस घालायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. क्या बात, मिसळून घेऊयात. कमाल दिसतंय बघा, सुंदर वाफ येते आणि हे समोसा तयार करण्यासाठीचं त्याचं सारण देखील इथे तयार आहे. समोशाचं सारण म्हणजेच भाजी तयार आहे. त्याचबरोबर हे जे पीठ आपण मुरण्यासाठी ठेवलं होतं हेही तयार आहे. छान झालं. आता हे काढूयात आणि एकदा पुन्हा आहे ना मळून घ्यायचं. जे बुडबुडे दिसतात ना तेलाचे, हे शक्य असेल तितकं आपल्याला मोडून घ्यायचं. सो पुन्हा एकदा हे 2-3 मिनिटं चांगलं मळून मळून घ्यायचं. तर लिंबाच्या आकारापेक्षा थोडा मोठा गोळा काढून घ्यायचा. हाही पुन्हा मळून मऊ करून घ्यायचा. जितकं मळाल ना तुम्ही पीठ तितकं समोशाचं आवरण छान होतं. आता यात लाटून घेऊयात. साधारण एक 6 ते 8 इंच व्यासाची एक पातळ पोळी लाटून घ्यायची. आता लाटून झाली की मध्यभागातून 2 कट करून घ्यायचे, 2 पोर्शन. याला आहे ना असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हे चिकटतं छान आणि दुमडून घ्यायचं. हे बघा, असं आपल्याला कोन तयार करायचं. घडीवर एका टोकावर दुसरं टोक आणि याला कोनचा आकार द्यायचा. हे दाबून घ्यायचं, चांगलं बंद करायचं. आतल्या बाजूनेही असं दाबून घेऊयात. या बाजू सुटल्या नाही पाहिजे तेलात तळताना, त्यामुळे हे काळजी घ्या. व्यवस्थित प्रेस करून घ्या आतून आणि बाहेरून दोनही बाजून. आता हा छान असा कोन तयार झाला की याच्या मधोमध आपल्याला हे सारण तयार करायचं आहे. सारण भरायचं आहे. किती तुम्हाला आवडतं त्या प्रमाणात तुम्ही सारण यामध्ये भरू शकता. तर ठासून असं सारण भरलं की पुन्हा एक बाजूला हलकंसं पाणी लावून घ्यायचं. सगळ्या बाजूला लावायची गरज नाही, एक बाजू लावलं तरी पुरेसं आहे. आणि हे बंद करायचं. हे असं पुढे खेचून घ्यायचं.
आणि चांगलं दाबून घ्यायचं. सील झालं पाहिजे चांगलं. आणि हे टोक आहे हे हलकंसं स्ट्रेच करायचं आणि हा समोसा असा एक बाजूला ठेवायचा. आता याच प्रकारे सगळे समोसे मी तयार करते. पुढचा समोसा पण तयार. समोसे सगळे तयार आहेत आणि कढईमध्ये तेल मोठ्या आचेवर तापवून घेतलं. त्याला छान गरम वाफ यायला लागल्यावर गॅस मंद आचेवर करून घ्यायचा. शक्यतो असा खोलगट कढईचा वापर करायचा, म्हणजे समोसे एकसारखे तळले जातात. आणि तेल काय एकदा मोठ्या आचेवर तापलं की पुढची प्रोसेस सगळी एकदम मंद आचेवर करायची, नाहीतर काय होतं, समोशाचं आवरण आहे त्याचा रंग पटकन बदलतो, पण ते आतमध्ये कच्चे राहतात आणि मग मऊ पडतात. सो ते टाळण्यासाठी हे अगदी लक्षात घ्या की समोसे तळताना आहे ना अगदी मंद आचेवर तळा. एक एक बाजू 2-2 मिनिटं तळली गेली पाहिजे. एक बाजू छान अशी खरपूस रंगावर तळून झाली की उलटवून घ्यायचं आणि वरची बाजू पण छानपैकी आपल्याला तळून घ्यायची. काय सुंदर दिसतंय, कमाल. चला, ही वरची बाजू पण उलटल्यावर छान तळून घ्यायची. चला, बरोबर एक एक बाजू 3-3 मिनिटं तळून घेतली आहे आणि समोसे बघा काय कमाल रंग आलाय. वा वा वा. आता यातला आहे ना एक एक समोसा काढायचा. जो तळला गेला तर हा छोटूसा आहे, हा छान तळला गेला. यातलं तेल निथळायचं, काढूयात जाळीवर. क्या बात आहे, काय कमाल दिसतात बघा. वा, हा पण छान तळला गेलाय. यातलंही तेल पूर्ण निथळून घ्यायचं आणि टिश्यू पेपर. वा, क्या बात आहे. समोसा बघा काय कमाल दिसतोय, एकदम खस्ता झालाय. आणि आत बघूयात, बघा बघा काय सुंदर पदर सुटलेत, भरपूर याला लेअर आलेले आहेत. क्या बात आहे.
कमाल दिसतात, अगदी हलवाईच्या दुकानात मिळतात ना तसे हे समोसे तयार होतात. 2 कप मैदा घेतला, त्यामध्ये 12 बरोबर समोसे तयार होतात आणि बरोबर अर्धा किलो बटाट्याचं त्याला सारण लागलेलं आहे. एक कणही सारण इथे उरत नाही. मस्त दिसतायत, एकदम खस्ता खुसखुशीत होतात. तर अशाच अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसाठी पटकन लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.